श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका ताईंचा आहे. ताई सांगतात की स्वामी महाराज हे फक्त मनुष्यावरच दया दाखवतात असं नाही, तर सेवेकऱ्यांच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवर, त्यांची शेती, पशु पक्षी यांच्यावरही ते दया दाखवतात. तर असाच एक अनुभव आहे. तर ताई सांगतात की आमच्या गाईला साधारण 2 महिन्यापूर्वी एक वासरू झालं होतं आणि वासरू झाल्याच्या नंतर माझे मिस्टर गाईचं रोज दूध काढत होते आणि आज देखील ते गाईचं दूध काढायला गेले होते आणि दूध काढताना गाईनी पाय झटकला आणि पाय झटकल्यामुळं तिचा पाय त्या भांड्याला लागला आणि सगळं दूध सांडून गेलं. तर माझ्या मिस्टरांना खूप राग आला आणि त्यांनी गाईला मारलं. गाईला मारल्यामुळे जसं त्यांनी गाईला मारलं तशी गाई जागेवर मटकन बसली. गाई काही केल्याने जागची हालत नव्हती. आज संध्याकाळी जे मारलं होतं ते दुसऱ्या दिवशी देखील गाई जागची हलली नाही. त्याच्यामुळे आम्ही डॉक्टरांना बोलवलं. डॉक्टरांनी गोळ्या, औषधं, इंजेक्शन वगैरे दिलं आणि असं सलग 5-6 दिवस डॉक्टर येत होते, तरी पण आमच्या गाईला काही फरक पडत नव्हता. गाई जागची बिलकुल हलत नव्हती आणि गाईच्या मांडीलाही जखमा होऊ लागल्या होत्या, कारण ती एका जागेवर बसल्यामुळं तिच्या मांड्यांनाही जखमा होऊ लागल्या होत्या. आणि गाई अशा ठिकाणी बसली होती की जिथं माणसाची वर्दळ होती आणि लोकांना त्यांना येण्या जाण्यामध्ये प्रॉब्लेम येऊ लागला होता. तर मग 10-12 जणांनी गाईच्या खाली काठी घातली आणि तिला उठवण्याचा प्रयत्न केला, तरी देखील गाई जागची हलली नाही. तर आता काय करावे हा प्रश्न होता. आणि आमच्या घरात गाईमुळे भांडणं होऊ लागले. गाय हा विषय निघाला की प्रत्येक एकमेकांवर आरोप देणार आणि आमच्या घरामध्ये भांडणं होणार. तर आता काय करावे असा हा मोठा प्रश्न पडला होता. तर मी स्वामींची अनेक वर्षापासून सेवा करत होते. तर मी स्वामींच्या समोर बसले, स्वामींना विनंती केली की दत्त महाराजांची पाठराखीण गायच आहे, काही करा पण तुम्ही आमच्या गाईला नीट करा. असं मुकं जनावर आहे, काही करा पण त्यांना तुम्ही नीट करा. असं म्हटल्याच्या नंतर मग मी स्वामींना विनंती केली आणि नित्यसेवा पुस्तक चाळत बसले. तर सहज माझी नजर वल्गा सुक्त याच्यावरती गेली. वल्गा सुक्तची सर्व माहिती मी व्यवस्थित वाचून घेतली आणि मी काय केलं की एक ताट आणलं, ताटामध्ये हळद घेतली आणि वल्गा सुक्त बोलले आणि माझ्या हाताचे ठसे गाईच्या अंगावरती लावले. मी असं सलग 3 दिवस केलं. तर 3 दिवस केल्याच्या नंतर मला पहिल्या दिवशीच गाईमध्ये थोडीशी हालचाल दिसून आली. हालचाल दिसून आल्याच्या नंतर मी माझे प्रयत्न चालू केले आणि तिसऱ्या दिवशी गाई सरकत सरकत गोठ्यापर्यंत गेली. आणि मग तरी पण आमच्या घरात भांडणं चालूच होते. तर मग मी काय केलं, माझी सेवा पुन्हा चालू केली आणि हळूहळू करता करता आमची गाय उभी राहिली आणि वासराला चाटू लागली. शेवटच्या दिवशी माझी जी संकल्पयुक्त सेवा होती तर मी शेवटचा ठसा गाईच्या गोमुख तोंडावरती मारला आणि माझी सेवा सफल झाली. पण मला एवढं सांगायचं आहे की फक्त स्वामी आपल्या फक्त सेवेकऱ्यांचीच नाही तर मुख्य प्राण्यावरही दया दाखवतात. अशक्य शक्य करता स्वामी भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.